सांताक्रुजचे माननीय सरपंच डी ओलिविरा आणि सांताक्रुजचे आमचे माननीय एम एल ए ब्रिडॉल फर्नांडीस आणि आमचे मुख्यमंत्री माननीय श्री डॉक्टर श्री प्रमोद सावंत ह्याच्या मार्गदर्शनाखाल सांताक्रूज हांगा एक एम आर एफ मटेरियल मटेरियल रिकवरी फॅक्ट्री ही हांगा स्थापन झाल्या पूर्ण मटेरियल रिकवरी फॅक्टरी आसा काय व जंक गोडाऊन आसा काय व कचरो उडोवपाचो जागो असा प्रश्न असा पयल्यार पहिल्या सगळो कचरोच कचरो कचर हांगा कितें तरी कन्स्ट्रक्शन चालू झाला त्या कन्स्ट्रक्शनाक लायसन्स कोणी दिला तसं कॉन्ट्रेक्टर कोण कितको वेळ लागतलो बद्दल याच्याबद्दल कांयच माहिती सामान्य ना आता आम्ही मातशें फुडें सोडुया ही एरिया हे पळय संतक, सांता सांताक्रूज बांबोळी आणि हॉटेल ग्रँड हॅथ हाच्या जंक्शन असा थंच्या शंभर ह्या शंभर मिटरा नंतर आणि एक गरमेंटचे हेल्थ सेंटर असा हेल्थ सेंटरकडे डॉक्टर बसता नर्सीस बसता आणि शेकडो लोक ते उपचार घेतात त्या शेकडो लोक उपचार घेतात त्याच्या कुशूनच ही एम आर एफ फॅक्टरी असा आणि हंगा अत्यंत घाण्या पद्दतीन हंगा कुत्रे असा दुकरां असा आणि सबंद कचरो हंगा उडा माननीय मुखेलमंत्री श्री प्रमोद सावंत आणि माननीय पंतप्रधान माननीय पंतप्रधान भारताचे श्रीमंत्री नरेंद्र बाय मोदी यांच्या मार्गदर्शनकार जे पळ नितळ गोवा नितळ भारत हे अभियान सुरू झाला त्या अभियाना खाला हे एम आर एफ संताक्रूज पण केला हांगा नितळ म्हणजे आणि हे सांगा नको आणि त्याच्या वयर एक बोर्ड मारला की हे पळय केला हे माननीय <coughs> माननीय प्रपोज्ड एम आर एफ सईट एज पर हायकोर्ट ऑर्डर डेटेड नायन्टीन सेवन ट्वेंटी टू वर्क ऑर्डर इश्यूड बाय विलेज पंचायत संताक्रूज हाचा अर्थ असो झाला की हायकोर्टाच्या ऑर्डरी प्रमाण सांताक्रुज ग्रामपंचायतीन ही ऑर्डर काढल्या आणि हे स्थापन केला परंतु हे स्थापन केलं हे हातून नितळसाण कितली असा आणि घाण कितली असा व पळोवपाचो प्रश्न हाजे नंतर शंभर सुद्धा न्ही पन्नास मिटरांचे हांगा गमेंटचे हेल्थ सेंटर असा आणि त्या हेल्थ सेंटरांत असंख्य लोक येता वेळात आणि ते बाबडे आपल्या रोगाचे उपचार घेऊन हांगा येता आणि त्या रोगाचे उपचार घेवात या कितें मेळटलें हो वेगळो प्रस्न प्रश्न पळय तुमकां दिसतलें हळू हळू हेल्थ सेंटराचो बोर्ड हंगा दिसतो हे प्रायमरी हेल्थ सेंटर आणि त्याच्या कुशीन ही एम आर एफ फॅक्ट्री आणि हजे किती उपकार करून उपचार करून ही एम आर एफ फॅक्टरी तापडोत्वा करची अशी नम्र विनंती हा ह्या माध्यमातल्या सगळ्या एम एल आमची सरपंच आणि आमचे बाब प्रमोद सावंत यांक करता धन्यवाद